Rotary District one two one झिरोचे district governor Nitin Chidrawar sir, जे यू केवरनं खास आज या कार्यक्रमासाठी आपल्याकडे कार्यक्रमाचं उद्घाटन झालेलं आहे. आपल्या गावात बसचं लोकार्पण सोहळा आज या ठिकाणी होत आहे.
अरे मुकुंद
मुकुंद चिद्रावर सर, खास करून हे कॅन्सरचे फिरते तपासणी केंद्र आहे. मी मान्यवरांना विनंती करतो की त्यांनी बसचं आतून पाहणी करावी. बसचे पूजन करून डिस्ट्रिक्ट गव्हर्नर रोटेरियन स्वाती हेरकर यांच्या हस्ते उद्घाटनाचा समारंभ संपन्न होत आहे, प्रदान होणार आहे. कृष्णा विश्व विद्यापीठाचे चान्सलर डॉक्टर.
आम्ही पाहतो की बऱ्याच विशेषतः महिलांना स्क्रीनिंग करून घेण्यासाठी फार भीती वाटते. जर काही निघालं तर हा खूप मोठी मनामध्ये म्हणजे जी काही भीती आहे, तर त्यासाठी आम्ही हा निर्णय घेतला की ही जी बस आहे कॅन्सर स्क्रीनिंग व्हॅन, जिला आम्ही रोटरी आशा एक्सप्रेस म्हणतो, ही गावागावामध्ये जाईल. त्यासाठी आम्हाला कृष्णा विश्वविद्यापीठ, डॉक्टर सुरेशबाबा भोसले आणि त्यांची सर्व टीम यांच्या सहकार्याने rotary club Wai, Rotary District three one three two आणि इंग्लंडमधील सहा रोटरी डिस्ट्रिक्ट्स मिळून हा आम्ही प्रोजेक्ट करत आहोत. त्याच्यामध्ये आम्ही ब्रेस्ट कॅन्सर स्क्रीनिंग, त्याच्यानंतर cervical cancer, oral cancer, E N T कॅन्सरसाठीची स्क्रीनिंगसाठीचे सर्व डिव्हायसेस दिलेली आहेत. पूर्ण ए सी अशी वेल इक्विप बस दिलेली आहे आणि याच्या माध्यमातून आम्ही असं ध्येय आमचं निश्चित गाठू शकतो आहोत की गाठू इच्छितो आहोत.
Rotary club international U K आणि आमच्या इथल्या लोकल रोटरी क्लब ह्या दोघांच्या माध्यमातून आज ह्या बसचा लोकार्पण सोहळा आता संपन्न झाला आहे. आणि ह्या बसमध्ये सगळ्या स्त्रियांच्या आणि पुरुषांच्या सुद्धा सगळ्या गावामध्ये जाऊन ही बस तपासणी करणार आहे. आणि ह्या ज्या तपासण्या होतील यांच्यानंतर हे सगळे पेशंट आपल्याकडे आणले जातील आणि या सगळ्यांची ट्रीटमेंट आम्ही फ्री करणार आहोत. तर ह्या बसचा असा उपयोग होणार आहे की ज्यांना हॉस्पिटलपर्यंत येता येत नाही किंवा ज्यांना आपल्या ज्यांचं निदानच झालेलं नाही, ज्यांना जे आपल्या देशामध्ये स्क्रीनिंग होत नाही आहे, तर ह्या बसच्या माध्यमातून हे होणं शक्य होणार आहे. आणि ह्याचा उपयोग सगळ्या जिल्ह्यामध्ये ह्या ब बसचा उपयोग सगळ्यांना होणार आहे आणि हा जिल्हाच हा ग्रामीण भाग असाच जिल्हा आहे. ऐंशी टक्के लोक इथं अजूनही ग्रामीण भागात राहतात. अ, तेव्हा रोटरी इंटरनॅशनलला आणि ह्या आमच्या या इथल्या लोकल क्लब जे आहेत, अ, इथले कराडचे, मलकापूरचे, वाईचे, अ, <clears throat> यांचा मी आभार मानतो की ही व्यवस्था त्यांनी ह्या भागामध्ये आपल्यासाठी करून दिली.